बॉलिवूडमधील ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालं आहे ते एकोणनव्वद वर्षाचे होते हिमॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या अभिनेत्याच्या निधनाने देशभरात शोककळा पसरली आहे धर्मेंद्र बऱ्याच काळापासून आजारी होते आणि काही दिवसांपासून त्यांना मुंबईच्या कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं त्यानंतर त्यांना घरी नेण्यात ने आलं आणि घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते आय एन एस च्या वृत्तानुसार धर्मेंद्र यांचे निधन झाले त्यांचे अंतिम संस्कार पवन स्मशानभूमीत केले जाईल धर्मेंद्र यांचं पूर्ण नाव धर्मेंद्र केवल कृष्ण देवल आहे त्यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पंजाबमधील नसराणी गावात झाला धर्मेंद्र यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार हो पंचवीस रोजी नियमित तपासणीसाठी कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं त्यांना श्वास घेण्याचा त्रास होत होता धर्मेंद्र एकोणनव्वदव्या वर्षीही सतत काम करत होते त्यांच्या निधनानंतरचा त्यांचा शेवटचा चित्रपट यावर्षी प्रदर्शित होणार आहे एकवीस चित्रपटात ते दिसणार आहेत ज्यामध्ये अगस्त नंदाच्या वडिलांची भूमिका साकारणार आहेत हा चित्रपट पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे